का काहीतरी तारखेला एक सिनेस्टार आहे, अ, त्याच्यामध्ये सैफ अली, त्याच्या घरामध्ये एक चोरटा शिरलेला होता आणि तिथं हल्ला झाला, त्याला तिथं जखम झाली. काही काहींनी स्टेटमेंट करून टाकली, मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली. आता एका घरात एक चोरटा घर- शिरला की लगेच कायदा सुव्यवस्था ढासळली, हे होता कामा नयेच. त्याबद्दल मी समर्थन करत नाही त्या चोरट्याचं, पण पोलीस यंत्रणा एवढी कामाला लागली आणि काल तो पठ्ठ्या त्या ठाण्यामध्ये सापडला. सगळं कबूल केलं. कुठला आठ महिन्यापूर्वी बांगलादेश सोडून इकडं कलकत्त्याला आला. कलकत्त्यावरून मुंबईचं बरंच ऐकलं होतं म्हणून जीवाची मुंबई करायला मुंबईत आला. हाऊस किपिंगचं काम केलं. त्या हाऊस किपिंगचं काम ज्या एजन्सीकडे केलं त्यांनी त्याचं आधार कार्ड बघितलं नाही, त्याचं काही अं, शहानिशा करायची होती ती केली नाही, त्यालाही आता उचललेलं आहे. त्याच्यामुळं तिथनं आल्यानंतर इकडं तिकडं फिरत होता आणि सगळे धागेदोरे पोलिसांनी काढले आणि तो आता सापडलेला आहे. त्याला माहिती पण नव्हतं कुठल्या नटाचं घर आहे का नटीचं घर आहे. ते आपला एक सग- त्यांनी कुणीतरी त्याला सांगितलं होतं इथं सगळे श्रीमंत लोक राहतात आणि त्याच्यामुळे तो तिकडे गेला आणि त्याला एक डक दिसला आणि त्या डकमधनं तो आत शिरला. असं ते सगळं आहे. सांगायचं तात्पर्य की तुमच्या माझ्या महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था राहण चांगली राहण्याच्या करता हे महायुतीचं सरकार जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी. नगरपंचायती कुणाच्या राहिल्या असतील तर त्या वॉर्ड वाईज होतील, पण ज्या महानगरपालिका आहेत त्या चारचा प्रभाग राहणार आहे. कारण मागे आम्ही उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर सरकारमध्ये काम करत असताना तेव्हा एकनाथरावांनी मुद्दा मांडला चारचा करा, काहींनी मांडला दोनचा करा, तर उद्धवजी त्यावेळेस म्हणले होते दोन राहू द्या, चार राहू द्या, तीनचा करू <clears throat> आणि त्यावेळेस आपण तीनचा केलेला होता. परंतु त्याच्यानंतर राजकीय समीकरणं बदलली आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण सरकारमध्ये नव्हतो आणि एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं देवेंद्र आणि सगळ्यांनी मिळून सरकार केलेलं होतं, त्यांनी मात्र ते चारचं करून घेतलेलं आहे. आणि त्याकरता मला तुम्हाला सांगायचं की.
मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.